आय पाहुणे आलते, लय लांबून आलते बाई पाहुणे माणसाला भेटायला. बसले कवर बी बोलत बसले.
हम्म.
चांगले होते पाहुणे.
पाहुणे.
पाहुणे चिंचवणचे आलेले पाहुणे चांगले होते बा, हे का नाही होय?
हम्म.
हा.
चांगलं.
किती लांबून लांबून लोक भेटाय येते तू.
हम्म.
हा, बसले की कवर बी बसते तर लय भारी वाटते माहिती का?
हम्म.
आल्यावर चांगलं बोलल्यावर हे आपले लेकर कुठे गेले तर हारी बाई लेकर.
काय तेच आहे बाबा. चार गोष्टी चांगल्या बोलल्या तर, चांगलं बोललं हे झालं तर येतं माणूस.
हा. तुमचा आवाज का असा बारीक आहे का हो? तोंड केलं इकडं मुंडकं ठेवलं तिकडं, असं बोलत होता ना.
बारीक आहे.
उठून बसत चला, तुम्हाला जेवायचं नाही का?
मला
हो.
नाही तो जेवायलाच केलं.
हा, हाय की यार, भात आहे त्याच्यामध्ये रे मोठा.
नुसता भातच खाऊ घालती काय? तुला माहिती नाही मी भाजी खातो.
भात केला होता ना सकाळ, भात भाकरी केलते की.
कसा?
भात भाकरी नाही त्याच्यामध्ये, भाग नाही राहिलं. किती वाजलेत आता?
कोणी नाही खाल्लं रे, मी नाही खाल्लं.
नाही नाही खाल्लं सकाळ गडबडमध्ये तेच गेले.
हम्म, मी टरबूज खाल्लंय.
हा.
बंग झालंय. टरबूज खाल्लं, खरबूज खाल्लं.
टरबूजावर खरबुजावर पोट भरत असते बाई अहो त्याच्यावर.
तुम्ही टरबुजाव खरबुजाव राहतात पण नवरक्त नाही राहत.
चला बरं, चला उठा, बघू द्या काय आहे का तर.
नवरक्त राहत नाही. ए मला नको तू. तुझं तू बघ रे बाबा, मला नको सांगू.
काय आहे?
किती वाजले तर तुला थोडी काळजी नाही.
किती वाजलेत आता? त्याच्यामध्ये हाय म्हणून गपची बसली बरं तू तसं कर.
किती वाजले तर सांग बरं.
किती वाजलेत आता? काय माहिती किती वाजलेत वा. आया इकडे या, आया इकडे या, इकडे या.
आता तू
दहा वाजायले आहे, दहा तर वाजले,
दहा वाजलेत माहिती.
तूच बघ आणि मला बी सांग आता किती वाजले.
नऊ पन्नास तर झाले.
नऊ पन्नास. मग ओके ओके भात होता. ओके भात बघ याच्यामध्ये किती मला आहे.
म्हणजे तिचं मन आहे दहा वाजता जेवायचं.
त्या भाताला काय करू?
मग काय खातो? थांब आता, लय शॉर्टकट शॉर्टकट कालून करून देते आता.
काय त्या शॉर्टकटला चव आली काय मी काय मला नाही दुसरीकडे उघड.
आई ग.
हाय उठा की माय, ते बडबड करायला मला.
ए मला नाही जेवायचं रे बाबा.
बाप्पा काय एकदा झोपले की झोपले, माणसा पुढचा काही विचार नाही.
आपण काही विचार करीत नाही.
तिला बनवायला लावायला येत नाही का मग तुम्हाला?
तू जाण आणि ती जाण, मला सांगू नको.
कोणती जाणून तुम्ही जाणून
ते तुझी माईन तू बघ.
अय, चला वय चला.
तिला मानता तुम्ही आटून द्या ना की बाबा स्वयंपाक नाही केला, लेकरं कशी जायचं.
हाय इकडे आण. तुम्हाला मग सांगितलं ना मी भात आहे म्हणून. उठा की या इकडं.
नुसता भातच लावून त्या भातात जेव्हा तो नाही बरं भात खायचा.
ए बाबा गप रे.
तुला बळबळ करायला लावलं काय करणार?
मग काय खायचं तुला? करते बाबा, काय करावं आता, करावं लागेल.
ते का बत्तीस वर्षाचा चिवडा आणून ठेवलेला खायला. <laughs>
चिवडा खायला लावते ना.
चिवडा फिवडा काय खाऊ नका रे, मळमळ करायला. भूक लागल्यावर चांगलं खावं लागते.
नाही तोंडात लय आलाय अरे इकडं माझ्या तोंडातलं भाकर नाही खाल्लं.
काय चूल पेटवायची का काय करायचंय का काय?
आता आई ते चूल निघाली, गॅस मस्त
धरायचं फिरवायचंय लगेच गॅस सुरू.
चालू करणे.
आणू कोणी आणली होती? कोणाला लाज नव्हती?
आणले होते आम्ही,
हम्म.
आणले होते.
तुम्ही आणले होते म्हणजे कोणावर आहे म्हणून माहित नाही तुम्हाला?
कोणवार आहे?
कोणावर आहे?
मंगळवार आहे ना?
काल सोमवार होता का? काल रविवार होता, आज सोमवार आहे.
नाही
काय नाही विचार ना कोणाला बी.
पण हे वार कोणता आहे राज?
कोणवर कोणवर आहे तिथे?
कोणावर आहे आज मालक?
येणार आहे बर्थडेला तू?
कोणाचा?
पिंकीच्या.
काय बर्थडे?
उद्या. काय शॉर्टकट व्हायची करायली बुवा.
अरे इकडे यावं माझ्याकडे, चला.
माणूस.
ते लयच मला कालवा करायला, चला बरं मा.
ए यार मला काय सांगू नको रे बाबा.
आता झोपू दे त्याला, काम करून आले दिवसभर ते.
त्यांनी काम केलं तरी मला त्यांचा थोडासा सपोर्ट झाला कामाचा, म्हणजे मग तू वळवळ करायचं नाही.
तिला तेवढं नाही कळत.
संगीत काय म्हणायचंय तुला ह्या गोष्टी?
खायला बनव, बाकी काय नको बोलू.
होय नाही ते.
आधी खायचं नाही खायचं नाही म्हणला तर मग मग म्हणलं असतं तर नाही होत्या. संगीतला विचारलं होतं मग मी, माहिती का तुला काय खायचं का म्हणून.
हा.
आधी खायचं नाही म्हणते आणि पुन्हा म्हणते.
नाही त्यातला लसूण दे का मला हे करून. दिदो
काय म्हणायचं तुला?
दिदो.
ह्याच्यावर काहीतरी बनवा.
दोन शब्द बोला तुम्ही ना, जेवाय बनविले.
दोन शब्द.
हा दोन शब्द.
बघितलं?
<laughs> हा दिदू बाय, हे बाय, हे दे ना मला ह्याच्यातलं लसूणही करून दे, निकलून दे.
अरे बोल नको बाय. I मे नाही.
तू बेसन करायची ना शंभर टक्के कम्मल घेऊ वाटायची.
आय नाही. आय नाही नाही नाही.
बेसनच करायचंय, बेसनच करायचंय, बेसनच करायचंय, भाताबरोबर बेसन खायचे.
दोन मिनिटात काय गोड तर मग हे जेवाय येत आणि काय आपण दोघं राहतो तर.
दोघांना भाऊ त्या बापाला खाऊ दे, खायला लावायचे. ते बघ ना तिथं कसे. ए चला ना इकडे या, बसून नका तिथं बघू जाऊ, चला.
ए यार मला नको रे, माझं बनवू बी नको म्हणे.
तू चला तर दोघं छान मार्कात जाऊ नका. नगर आहे नगर आहे.
काय शानपणा काय?
चला लवकर, लय तेल गरम झालंय, चला बरं,
गरम झालं तरी काढ भजे मग.
कांदा कोण कापणार आहे? तुम्हीच कापणार आहे, चला.
चला ना चला.
भजे काढ भजे.
अरे चिवडा कोण नेला इथला?
तसं असतं.
चिवडा कोण नेला?
जाऊ स्वतः टाइम जाऊ तसं.
दिदे, माझ्यापेक्षा जास्त मोठा आवाज आहे तिचा. <laughs> माझ्यापेक्षा मोठा आवाज आहे. अरे इथंच आहे चिवडा, काय लबाड बोलतेस का?
काय कोणता मी तुला शब्द बोललेला
काय म्हणे? हाव म्हणे
हम्म.
बेसन करायलीस काय?
काय
बेसन.
मसाला डबा तरी कुठे गेला? लिबर मसाला डबा कुठे गेला?
हा, आपण आलोच ना तुला.
दीदी अरे या ना मला, चला.
ए मी एकदा झोपले मी येत नाही, मग हात पाय गळून जाते बघ.
मला बी कंटाळा येतो बरं, मी बी जाऊन बसत असते मग शहाणपणा केल्यावर.
मी काय कटाळा येऊ दे नाही तर तशीच झोप, मला काय घेणं देणं नाही.
तुला कटाळा जण.
हाय भात ते शिल्लक तिकडे कर लेकराला दी भे- बेसन करून.
आवा आवा आवा, इकडे या ना, बघा काय आहे.
<laughs> येत येत आधी बनव.
<laughs> अहो तुम्ही इकडे या तर खरं, बनवायचं ना, इकडे या ना.
ए मला उगं बस बसायला लावू नको रे बाबा.
गम आहे गम.
गमत आहे गमत गमत, इकडे या पळा.
तू बनवत खरं.
अहो तुम्ही पळा तर खरं.
पळा ना पळा, पुन्हा मग पुन्हा मग म्हणता आणि मला सांगितलं नाही तो.
अरे, काय करावं
चला लवकर बघा, हे काय आहे.
तिथं मला लावशील लसूण फिसून कुटायला, मी त्या मिरच्या कापायला बाबा.
नाही नाही, काही सुद्धा काम करायला लावित नाही तुम्ही, इकडे या पळा.
अं,
नाही म्हणते काम लावित तर विश्वास गिश्वास आहे का नाही माझ्यावर? चला
नाही तसा विश्वास आहे तुझ्या माझा.
चला लवकर,
विश्वासाशिवाय का आहे?
चला चला पळा पळा पळा,
विश्वास ठेवल्याशिवाय का आहे? आणि तू मला नाही झोप द्यायचीस रे बाबा.
चला मग चला. अहो झोपायचं असते काय?
अगं मायो,
भूक लागल्यावर झोप तरी येईन का तुम्हाला?
अरे मी तसाच झोपन.
तुम्हाला काम सांगत असते का हो मी? मला तिथं काम पुरा नाही, तुम्हाला काम सांगते. हा,
हाव
मलाच काम पुरा नाही, तुम्हाला काय काम सांगू?
हो मुरक पटकन.
बसा खाली, बसा खाली. हा हो खाली.
अरे मला भूक नव्हती रे म्हणे.
तुम्हाला भूक नसते म्हणून काय झालं?
हा ते बघ ढकललीच बघ आता उपरी नाही. काय माणूस आहे. कुठे येते ठोबे?
ती सायकल इथं लावायची जागा आहे का सांगा बरं तुम्ही मला.
मग काय नाही, कुठं लावायची ही? इथं लावायची जागा आहे का ही चाप ताळी?
त्याच्यामध्ये बघ आहे का ठोंबे?
ही किती ताळी आहे बघ बाई.
त्याच्यात ठोंबे आहे का बघ सगळं? तिथं तर काय दिसेना बघ.
लगेच ढकलली उकळी माझ्याकड.
नवरा बायकोनं मिळून काम केल्यावर चटकन होतं आणि गोड लागत स्वयंपाक गोड.
तरी म्हणलं आधीच म्हणलीस की विश्वास नाही का?
होय हो. आई जाऊ द्या, त्याचं काय असतं दोन चार ठोंबे मारायचे. नानाच्या का नानाच्या वावरात गेला होतात काम करायला, काय काम करून आला?
काय नाही केलं.
सारे पाडून आला?
हम्म सारी पाडली ना.
हा, काय बाजरी लावली का कोथिंबीर?
कोथिंबीर पेरायची होती त्याला.
उद्याच्याला पेरायची म्हणजे आज काम झालं नाही म्हणाल ते.
हम्म.
लसूण देऊ का?
दे आता काय करावं,
हं.
गोड बोलून लावलंस कामाला. एखादा डोळ्यात ते उठून हे डोळ्यात एखादा रस उडून गेला म्हणजे पुन्हा ते डोळ्यात डोळ्यातले टूप घातल्यासारखं होईल मग.
तुम्हाला भूक नाही लागली? तुम्हाला भूक नाही लागली?
अरे भूक नाही लागली का? मी का माणूस नाही का? पण मी लय खाल्लंय रे, मी लय खाल्लंय.
चटणी डोळ्यात गेलेली चांगली असती या.
मग खरबूज खाल्लं, टरबूज खाल्लं, कापू कापू.
ते माहिती का करबूज टरबूज असते का? जाऊन आलात का नाही?
हं.
असं सगळं संपून जात या माणसाने माहिती का दिवसभर काहीच असं ना, पण रातच्या उपाशी झोपू नाही. बेसन नाही म्हटलं करू का उलट करू?
कसं अरे लय तिखट होईल का रे?
नाही होत तिखट, जरा तिखट झणझणीत खाल्ल्यावर जरा झणझणीत होत माणूस.
मिरच्या लय तर मिरच्या लयची आहेत की
काय आहे
नुसत्या वासानं चक्कर येईल मला.
खरं म्हणतात का?
खरंच ना.
हो ना तिखट आहे.
हो
हम्म, तिखट आहेत नाही तर काय.
वाटायला बा मला.
सगळं खरं झालं, पण मी ह्या बाजारात काय शेंगदाणे आणले नाही का काय की बघा.
ते तुझं तुलाच माहिती बाजार करणारे.
आहे
मला पाचशे रुपये कांदा
कांदा चिरलास का कांदा?
आहे पप्पाला चक्कर नाही, झोप गेली.
चिरला. हा हम्म, चक्कर नाही तुम्हाला झोप यायला लागली या.
कसले नाही तर भजी सोडायची मा काय माणूस आहेस तू?
ह्याची काय चार आहे माय, भूक नाही म्हणतात भजी काय ग बाय, हे खाल्लंय म्हणतात, पुन्हा भजे म्हणतात, काय नाही बघा.
हम्म. ठेसा मिसळून कर ना भजे बघ कसले होते.
हा बघा हाय ते हाय, मग खायचे का? हा नाही का काय नाही भजे हाय का पातळ?
ठेसा मिसळायचा नाही, भजे सोडायची मस्त. आणि हातानं काले ना हातानं त्या गिट्या तशाच राहतात.
अय मिरच्या आहेत ह्याच्यामध्ये, हाताने कालवायचं नसतं हे. तुम्हाला काय करायचं, तुम्ही खायचं काम करा ना, मला मला हे शिकवू नका तुम्ही, मला माहिती काय करायचं इथं. नाही तर मग तुम्हाला इकडे या म्हणलं का माझा गुन्हा झाला का काय तुम्हाला? खपलं का तुमच्या नादात?
सांगाय गेलं की सांगायलाच नाही तेव्हा माणसाला.
सांगायचं नाही ते मला येतंय तसं करते ना मी, प्रत्येक वेळेस असं करते. काय लागलं का तुम्हाला खराब कधी जे ते?
माणूस म्हणायला त्याच्यात गिट्या राहत्यात रे.
काही गिटी राहत नाही, काय नाही,
पीठ पीठ लागत आहे नुसतं.
काही पीठ लागत नाही, काय नाही. द्या ह्याच्यात पाणी.
पाणी घेतलं नाही का?
आता इथं पाणी आहे, पाणी घेतलं नव्हतं तर मग ह्याच्यात काय टाकलं? घ्या लवकर, आता करतात तुम्ही गिट्या
त्याच्यामुळे आधी पाणी होत म्हणलं होतं, लगेच घट होतंय म्हणतो तर ऐकतच नाही. बघ आकारानं टाक नाही तर कट पुन्हा पाणी टाकीत बसते.
सारखा
टाक टाक तेवढं बी आटून पुन्हा होते खाली.
आहे का? तुम्हीच म्हणतात सगळं, आता असं कसं करायचं?
आणि हे हिसळायचं कोणी? ते पीठ राहिले तसंच.
तुम्ही मला बडबड करायला लावून माझ्या बेसनाचा बिघोड करायला आला तुम्ही, मला माहिती, पण मी नाही होऊ देणार तसं. करून द्यायचं देता पुन्हा आज हे असं झालं ते तसं झालं. माणसाने जसं असेल तसं समाधान खावा.
नाही तर लय किरकिर करून खातो काय माणूस आहे हे?
कसलं बेसन झालंय मालक, हा बघा बघा, हा बघा, कुठं तरी आहे का गाठ पीठ कायच?
हम्म.
टमाटे त्याच्या वरच्या कडीला बघा बरं, आहेत का? दोन टमाटे टाकते त्याला.
दोन नको एकच टाक. उद्याचा दिवस जायचा रे.
उद्या मंगळवार आहे ना. हा बघा इकडं हलवावं लागते,
दिला माझ्याकडं.
हा इकडं हलवायला लागते ग.
जर ते बघून ठेव खाली इकडं.
ह्याच्यात कशाला बरं.
त्या टाकतो ना.
हा आता बघा बेसन.
हा, वरण असते का रे?
दिदे दिदे जेवू नको, बेसन लय भारी केलं या.
तू एक कालवून बेसन करायला.
दिदे टाकू का बेसन?
हा आई आई बेसन टाकलं होतं
टाकायला टाकायला पण गरम आहे लय, गरम गरम.
टाक तरी बी नाही खात. ओ
अंधारा कोंधाराचं म्हणलं आजच्या दिवस सर स्वयंपाकाचं बुडत आहे काय की म्हणलं, पण नाही तुम्ही बुडू देत नाहीत.
कोणाला
माझ्याकडून स्वयंपाक करून घ्यायचं तर घेतात.
भाजी तर केली नाही वरी ती वरी
भात टाकायचे मग. भात भात टाकायचे मग.
भात टाकायचं का थोडं ते?
नग बाद झालं मला.
आणि नुसतं बेसनच खाते का?
नाही तर बेसनच खाते काय?
सकाळी मी ठेवली होती.
अन वाव कुठं गेली बघ. मला बाकी.
नाही, तुम्ही खाऊन बघा ओलच कसं झालं तर. म्हणजे मग मला बंद करता येतं. हे पोरं वगैरे चिरडून हे करते तर लवकर करू का म्हणलं भाकरी वाला तर म्हणजे काय नाही आई, हे म्हणतं आई मला भूक नाही, ते म्हणतं आई मला भूक नाही. आणि कधी काय जसं जसं दे बापा मावळं तसं तसं म्हणते तर अंधार काय उशीर होईल तसं तसं म्हणते भूक लागली भूक लागली म्हणून आरडत येतं.
ह्यांना उपाशी बसवायचे म्हणजे करून द्यायचेच नाही.
कसं उपाशी बसवावं, माय आहे ना मी, कशी उपाशी बसवावं.
मग आधीच सांगायचं मी जेवणार आहे बाबा.
आता त्यांनी म्हणलं तर त्यांचं साहजिक आहे, तुम्हाला म्हणलं तर तुम्ही म्हणलात मला जेवायचं नाही म्हणून, आता लागलात काय
नाही पण मी ठामपणे बसलो होतो ना, मला भूक लागली तरी पण मी ठामपणे.
मग उपाशी झोपलं का नाही संध्याकाळी की एक किलो बरं वजन कमी होतंय.
हो किलो बरोबर कमी होतं.
झाले का चांगलं सांगा नाही ते बंद करायचंय मला, शिजले कराय म्हणून सांगायचंय म्हणून. हा
पोळा की त्या गडबडीन काय माणूस आहे ती.
मला काही गडबडी नाही म्हणलं होतं तुम्हाला.
हम्म, आता गार झालं.
तिथे सगळं पाठव काय जेवायला. हम्म झालं. हडू करायच्यात का? हडू का तुला?
हा.
हडू चल चल जेवाय चल, लय भूक लागली होती तुला, चल.
बेसन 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 जास्त
आता टीव्हीचा आवाज कमी करा म्हणावं, सगळा हे ठेवलं मोठा लट केला या.
भाकर खातो आता हळद.
खातो का भाकर? त्या भाकर आहे ती खायची असते तुम्हाला.
तुला मला नको, तुला खायला ठेवली नाही.
नका. चल की रे.
वाढ तू.
वाढलं.
वाढलं की रे वाघा चला की.
त्याला बेसन लय आवडत आहे. हम्म
हम्म.
सर्दी होती काही
त्याला बेसन सर्दी आता उन्हाळ्याची होत असती,
भरी वळत झाली नाही.
तेच असते.
बस बंदासी.
जर काय झोप करायला लावलंय लगेच की चाललास नाही तर बेसन करायला लावलंय
झटके चटके करा बेसन बरं
मग काय आहे तर.
ह्याला बघून.